शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी राजेंद्र हंडोरे. मित्रांनो, कांदा लागवडीनंतर आपल्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात दिसणारी समस्या म्हणजेच जमीन पांढरट होणे. आता जमीन पांढरट होणे या गोष्टीला वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळे शब्दप्रयोग प्रचलित आहेत. काही लोक म्हणतात बुरशी आली, काही म्हणतात क्षार फुटले, काही वेगवेगळ्या पद्धतीने ते संबोधतात. आपण इथं बघू शकतात सदर जमिनीमध्ये आपल्याला हा पांढऱ्या कलरचे क्षार फुटलेले दिसतात. आता हे क्षार आले कुठून? तर हे क्षार आले मित्रांनो आपल्या पाण्यामधून. सदर क्षेत्राचं पाणी परीक्षण जेव्हा आपण केलं त्या पाणी परीक्षणाच्या अहवालामध्ये या क्षेत्राला देण्यात येणाऱ्या पाण्याचा टीडीएस हा नऊशे सदतीस इतका मोठ्या प्रमाणात आहे. अशा टीडीएस मुळे कांदा पीक हे धोक्यात येऊ शकतं. या वाढलेल्या टीडीएस मुळे वेगवेगळ्या क्षारांचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपल्या जमिनीत दिलेले जे उपयुक्त अन्न घटक असतात ते पिकांना मिळतच नाही किंवा त्यांच्या उपलब्धतेवर अनिष्ट परिणाम होत असतात, ज्या कारणाने आपल्या पिकांच्या वाढीमध्ये आवश्यक असणारे अन्न घटक उपलब्ध होत नाही आणि त्यामुळे आपल्या पिकांवर अवेळी करपा, मोठ्या प्रमाणात कंदसड, संत खुंटलेली वाढ यासारखे दुष्परिणाम आपल्याला दिसून येत असतात. त्यामुळे मित्रांनो पाणी परीक्षण करणं हे अत्यंत गरजेचं असून साधारण सहाशे सातशेच्या आसपास जर टीडीएस असेल तर त्या क्षेत्रामध्ये आपल्याला अत्यंत चांगल्या पिका प्रकारचं पीक हे घेता येतं, त्याची उत्पादकता गुणवत्ता ही चांगली राखता येते. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण आणि शास्त्रोक्त माहितीसाठी आमच्याशी संपर्कात राहा. धन्यवाद.